नाशिक रस्त्यावरील ओझरखेड शिवारातील हॉटेल श्रीहरी जवळील वळणावर प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी जीप व हुंडाई व्हर्ना कार यांची धडक होऊन पाठीमागून दिलेल्या धडकेत कारमधील नाशिक शहर पोलीस कर्मचारी व महिला पोलीस दोघे ठार झाले. मंगळवारी दिनांक तेवीस रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या दरम्यान प्रवासी वाहतूक काळी पिवळी जीप क्रमांक एम एच पंधरा ई एकवीस बत्तीस ही नाशिक बाजूने वणीकडे वेगात येत असताना समोरून भरधाव वेगाने येणारी हुंडाई व्हर्ना क्रमांक एम एच पंधरा डी एम एक्क्याण्णव त्र्याऐंशी यांच्या समोरील बाजूस धडक झाली. यात व्हर्ना कारमधील ज्ञानेश्वर एन रोंदाळ वय बावन्न राहणार नाशिक पोलीस मुख्यालय व रेणुका भिकाजी कदम महिला पोलीस हे गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले. मृतांना वणी येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोनाली गायधनी यांनी तपासून मृत घोषित केले. सप्तशृंगी गडावरून चैत्र उत्सवाचा बंदोबस्त संपल्यानंतर घरी जात परतताना अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. वणी पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी जीपचा चालक अरुण रामचंद्र गायकवाड राहणार ओझरखेड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास वणी पोलीस करीत आहे. NCN News साठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.